नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, गणेश उत्सवाचा पहिला दिवस, राज्यातले रस्ते गाड्यांच्या ताफ्याने, ट्रक टेम्पोवर फडकणाऱ्या भगव्या झेंड्यांनी स्वागताच्या मंडपांनी गाजलेले, जिथवर नजर जाईल तिथवर फुलांचा वर्षाव आणि घोषणांचा गजर. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने निघालेत आणि महाराष्ट्रातलं राजकारण अक्षरशः हललं. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा भाजप महायुतीवर थेट परिणाम दिसला. भाजपाला फक्त नऊ जागा मिळाल्या. या पार्श्वभूमीवर विधानसभेतही जरांगे इफेक्टची चर्चा होती, पण त्यावेळी आणि अचानक उमेदवार उभे करण्याचं आवाहन करून नंतर रातोरात निर्णय बदलला. महायुतीने बहुमत घेतलं आणि जरांगेंचा इफेक्ट संपल्याचं म्हटलं गेलं. मराठा समाजातील काहीमध्ये नाराजीची कुजबूज होती. सत्तावीस ऑगस्टला जालना, नांदेड, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर येथून जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ निघालेल्या गर्दीने सगळे अंदाज धडकून लावले. आणि त्याचबरोबर आंदोलन सुरू होताच लाखोंचा जनसागर शिवनेरीवर जमा झाला. गणपती बसण्याच्या दिवशी अजून असून देखील लोकांनी आपलं घरदार सोडून महिन्याभर पुरेल इतकं धान्य आणि कपडे मोर्चाला कपडे घेऊन मोर्चाला हजेरी लावले. आणि त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या पुनरागमनाची जाहीर हाक ही होती. हे उद्रेक एका दिवसात घडला नाही, तर विधानसभेनंतर जरांगे शांत दिसले, पण ते सतत फिल्डिंग लावत होते. गावोगावच्या चावड्यावर जाऊन सभा, अंतरवाली सराटी नियोजित बैठका, वेगवेगळे मीडियासमोर मागण्या ठामपणे मांडलं आणि यामुळे लोकांशी त्यांचा थेट संपर्क तुटला नाही. त्यांनी स्पष्ट संदेश, आरक्षणाच्या प्रश्नावर तडजोड नाही, कोणी सर्टिफिकेट मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवायचा. संतोष देशमुख हत्यापर्यंत उसळलेल्या आंदोलनात ते स्वतः उतरले. वेगवेगळ्या भागात भाषण करत समाजाचा आवाज बन महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाला भेटून त्यांनी समाजामध्ये हे आंदोलन कोणत्याही जातीच्या विरोधात नाही असा मेसेज दिला. एकीकडे सुरेश धस सारखे नवीन चेहरे पुढे येत असले तरी मराठा आंदोलकांचे मुख्य नेतृत्व हे जरांगे पाटीलच राहील. आणि सरकारने दिलेल्या माहितीनुसार तब्बल अठ्ठावन्न लाख मराठ्यांची कुणबी नोंद झाली. कुणबी सर्टिफिकेट मिळालेल्या कुटुंबांना शिक्षण, मेडिकल सारख्या महागड्या कोर्समध्ये फीस सवलत मिळाली. हे उदाहरण जरांगे पाटलांनी समाजासमोर ठोसपणे मांडलं. यामुळे मराठा बांधवांमध्ये असा विश्वास निर्माण झाला की कोणी कुण प्रमाणपत्र मिळवून देऊ शकतं तर ते फक्त जरांगे पाटील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा असताना जरांगे पाटलांनी निर्माण केलेल्या लाटेत नाराज नेते पुन्हा त्यांच्या मागे आले. कुणबी सर्टिफिकेटचा प्रयत्न फाय प्रत्यक्षात फायदा समाजासमोर ठेवून त्यांनी केवळ आंदोलनाच नाही तर राजकीय समीकरणही बदलला सुरुवात केली. परवानगी नाकारलेल्या सरकारला अखेर आझाद मैदानावर एक दिवस आंदोलन मान्य करावंच लागलं. राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत यांनी चर्चेची जोरदार हाकही दिली. आता पुन्हा त्यांचा प्रश्न असा आहे की एका दिवसाच्या परवानगीवर सरकार टिकून राहतं का, की लाखोंच्या गर्दीसमोर आणखीन सवलती द्यावे लागतात? ज्यांना संपल्याचं म्हटलं जात होतं त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणातलं केंद्रस्थानी एंट्री घेतली. समाजाच्या विश्वासावर आणि कुणबी प्रमाणपत्राच्या ठोस कायद्यावर आधारलेले हे आंदोलन आता सरकारसाठी डोकेदुखी ठरणार का, यात शंका नाही. आता खरी उत्सुकता अशी आहे की मुंबईत जरांगे किती मोठी ताकद दाखवतात आणि सरकार त्या ताकदीला कसं प्रतिसाद देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी होणार का, की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार? तुमचं मत याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.